वसईतील एका तेरा वर्षीय मुलीच्या मृत्यूनं चर्चेला उधाण आलं होतं. शाळेत शंभर उठाबशा काढण्याची शिक्षा दिल्यानंतर तब्येत बिघडून मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वसी वसईच्या सातिवली परिसरातील थंडी अजून सकाळी नीट विरली नव्हती. लहानसं घर, मातीचा सुगंध आणि अंगणात ठेवलेली अंशिकाची शाळेची पिशवी. अंशिका गौड फक्त तेरा वर्षाची, निरागस, शांत, आईवडिलांची लाडकी. तिच्या चेहऱ्यावर रोज सारखंच गोजीर हसू असायचं. पण त्या दिवशी तिच्या डोळ्यात हसू नव्हतं, फक्त एक अदृश्य भीती होती. स्वयंपाकघरातून आईचा आवाज आला, अंशिका, नाश्ता करून जा बाळा, रिकाम्या पोटी जातेस. अंशिका चपला घालत म्हणाली, आई, उशीर झाला, मॅडम रागवतील, मी शाळेत जाऊन खाते. आईने तिचा हात पकडला. किती उशीर होणार आहे? फक्त दहा मिनिटं ना? अंशिकाने उत्तर दिलं नाही. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. जणू ती उशिराची नाही तर शाळेतील कुणाची तरी भीती वाटत होती. बाबा बाहेर पडलेलेच होते. अंशिकाकडे पाहून म्हणाले, अगं, एवढी का घाबरतेस? दहा मिनिटांनी जग थांबत नाही. अंशिका हलकंसं हसली, पण ते हसू खोटं होतं. जणू तिच्या मनात आधीच काहीतरी वादळ वाहत होतं. बाबांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. जपून जा, झालं तर ताबडतोब मला फोन कर. अंशिकाने मान हलवली आणि पाठीवरची पिशवी नीट बांधून निघाली. सकाळचं वारं केसांशी खेळत होतं. पण अंशिकाचं मन मात्र बेचैन होतं. तिच्या पायांना वेग होता, पण मनाला भीतीचं ओझं. शाळेचा गेट दिसताच तिचा श्वास आणखीनच वाढला. गेट अर्धवट बंद होतं. अनेक विद्यार्थी आत धावत होते. काही गेटजवळ उभे उशीर झाल्यामुळे होते. अंशिकाने घड्याळ पाहिलं. नेमके दहा मिनिटं उशीर. तिच्या लहानशा हृदयाची धडधड वाढत गेली. वर्गाच्या बाहेर उभे विद्यार्थी दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर रडण्याचा भाव, कोणीतरी हुंदका दाबत होतं. अंशिकेने कानावर आलेलं ऐकलं, आज मॅडम खूप रागात आहेत. हे वाक्य ऐकून अंशिकाने आपली बोट घट्ट मिठीत मिठीत आवळली. तिला माहीत होतं, उशीर म्हणजे शिक्षा. पण आजची शिक्षा किती भयानक असणार आहे याची तिला कल्पनाच नव्हती. आणि तिचा छोटासा जीव त्या भीतीखाली दाबला जात होता. त्या दिवशी अंशिका शाळेच्या गेटमधून आत गेली, पण तिचं हसू आणि तिचं लहानसं आयुष्य कधीच परत बाहेर आलं नाही. अंशिका गेटमधून आत गेली तेव्हा अंगणात शांतता होती, पण त्या शांततेमध्ये एक अनोखा ताण दडलेला होता. वर्गाबाहेर उभ्या विद्यार्थ्यांपैकी कोणीतरी तिच्याकडे पाहून कुजबुजलं, जलद, उभी राहा, नाहीतर मॅडम आणखी रागावतील. अंशिकाचे पाय थरथरत होते. उभे राहिले. ती श्वास सावरू शकत नव्हती. कपाळावर घामाच्या बारीक थेंबांची रांग सुरू होती. क्षणभरातच दार जोरात उघडलं. मॅडम कठोर नजरेने बाहेर आल्या. त्यांच्या सँडल्सचा आवाज रिकाम्या कॉरिडॉरमध्ये घणघणू लागला. तुम्हा सगळ्यांना किती वेळा सांगितलं आहे वेळेवर यायला? त्यांचा आवाज चाबकासारखा सर्वांच्या अंगावर आपटला. सर्व विद्यार्थी खाली मान घालून थांबले. अंशिकानेही डोळे मिटले. कदाचित ती प्रार्थना करत होती, देवा, आज मला वाचव. मॅडमची नजर सर्व विद्यार्थ्यांवर फिरली आणि शेवटी अंशिकेवर येऊन थांबली. तू पुन्हा उशीर उशिरा आली? असं कसं करतेस? आज तुला थोडा धडा शिकवतेच. अंशिकाचा घसा कोरडा पडला. ती बोलूही शकत नव्हती. मॅडम म्हणाल्या, सगळे कान देऊन ऐका. उशीर केला आहे ना, तर शंभर उठाबशा काढा आणि एकही चुकली तर त्याची त्याच जागी पुन्हा सुरू. काही मुलांचे गुडघे दाबले. एका मुलीने रडत म्हटलं, मॅडम, मला दम लागतो. मॅडमने रागाने हात टेबलावर आपटला. शांत. सर्वांना एकशे उठाबशा सुरू करा. विद्यार्थी उठाबशा सुरू करत गेले. कोणी दहावर थांबले, कोणी वीस नंतर बसले. पण अंशिका, तिच्या डोळ्यात एकच आग होती, भीतीची आणि लाजेची. ती थांबू शकत नव्हती. तिला वाटत होतं, मी थांबले तर मॅडम ओरडतील, सगळे हसतील. बाबा म्हणाले होते, तक्रार घेऊन येऊ नको. त्या भीतीने तिच्या अंगात जणू दगडाची शक्ती आली. दहा, वीस, पस्तीस. तिचा श्वास अडखळत होता. चोवीसाव्या उठाबशीला तिच्या छातीत दुखायला लागलं. पन्नासाव्या उठाबशीला हात थरथर कापायला लागले. साठाव्या उठाबशीनंतर तिच्या डोळ्यात तर काळोख दाटू लागला. पण ती थांबली नाही. तिला मॅडमची किंकाळी आठवत होती. सगळ्या एकशे एक पूर्ण एक तिने प्राण ओढून पुन्हा उठाबशा सुरू केल्या. जणू तिच्या छोट्याशा देहात प्रौढ व्यक्ती इतका ताण साठला होता. मॅडम एकीकडे हाताच्या घड्याळाकडे पाहत उभ्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, फक्त थंडपणा. जणू विद्यार्थ्यांच्या वेदना, त्यांचा थरथरणारा श्वास हे त्यांना दिसत नव्हतं. नव्वदवी. अंशिकाचा आवाज निघतच नव्हता. पंच्याण्णवी. तिचे पाय गुडघ्याजवळ मुंग्या आल्यासारखे सुन्न झाले. शंभरावी उठाबशी संपताच ती जोरात श्वास घेत गुडघ्यांवर कोसळली. तिच्या तोंडातून एक फक्त एकच शब्द बाहेर पडला, आई. आणि तिच्या डोळ्यासमोर सर्व काही धूसर होत गेलं. त्या क्षणी अंशिकाने शिक्षा पूर्ण केली होती, पण तिचा छोटासा देह या एकशे एक उठाबशांचा भार सहन करू शकत नव्हता.
आणि तिच्या आयुष्याचा सर्वात अंधारलेला अध्याय याच ठिकाणी सुरू झाला. अंशिका शंभरावी उठाबशी पूर्ण करताच कोसळली. तिच्या हातांचे स्नायू थरथरत होते. छाती जोरात थरथरत होती. श्वास तुटक, जड, आवाज निघत होत नव्हता. बाजूला उभ्या मुलीने घाबरतच ओरडलं, मॅडम, अंशिका का पडली? श्वास घेत नाहीये. मॅडम काही क्षण तिच्याकडे पाहत उभ्या राहिल्या. रागाने नाही, पण जणू त्या स्वतःच भिजल्या थिजल्या होत्या. क्लासमध्ये कुजबूज वाढली. एक एक विद्यार्थी घाबरून रडू लागला. मॅडमने अंशिकाच्या खांद्यावर हात ठेवून हळूच ल हलवलं, उठ, उठ मुली, नाटक करू नकोस. पण अंशिका न हलली, न बोलली. फक्त तिचा श्वास वेदनेने कर असा कळवळत होता. शाळेतील एका बाईंनी लगेच शेजारी दुकानातून पाणी आणलं, पण अंशिका पाणी प्यायलाही सक्षम नव्हती. तिचे ओठ कोरडे झाले होते, हात बर्फासारखे थंड. मॅडमचे पाय हादरले. स्थिती गंभीर आहे हे आता स्पष्ट होत होतं. शाळेच्या ऑफिसमधून तिच्या घरी फोन लावला गेला. आईला फोन लागताच फक्त एवढं वाक्य सांगितलं गेलं, तुमची मुलगीची तब्येत बिघडली आहे, ताबडतोब या. आईचे हातातील पातेलं खाली पडलं. कानात फक्त एकच शब्द घुमत होता, मुलगी बिघडली. ती रस्त्यावर पळतच निघाली. चप्पल पायातून सुटली, केस विस्कटले, पण आईचा वेग कमी झाला नाही. आई शाळेत पोहोचली तेव्हा अंशिका स्टाफरूममध्ये पडलेली होती. तिचा चेहरा पांढरा शुभ्र, श्वास तुटक, डोळे पूर्ण पूर्णपणे न उघडणारे. आई तिला पाहता जोर जोरात ओरडली, अंशिका, अंशू, का माझं बाळ, डोळे उघड, उघड. तिने मुलीला मिठीत घेत हाक मारली. तिच्या गालावर हात फिरवला. अंशिकेने हळूच डोळे उघडले, पण ते डोळे आता उघडणाऱ्या उडणाऱ्या चिमणीचे नव्हते. ते वेदनेने गढूळ झालेले, थकलेले, ओझ्याने भरलेले होते. एकच शब्द ती म्हणू शकली नाही, आई, मला श्वास घ्यायला जड जातंय. आईच्या हृदयात शेकडो सुया खुपसल्या गेल्या. शाळेतील दोन मुलांनी पटकन ऑटो थांबवला. अंशिकाला उचलून तिच्या आईसोबत बसवण्यात आलं. ऑटो सुरू झाला. आवाज करत धडधडत आईने अंशिकेचा चेहरा आपल्या मांडीवर ठेवला. तिचे केस कुरवाळत म्हणाली, काही नाही होत गं तू आता. डॉक्टर बघतील. तू काही बोलू नको, शांत राहा. पण अंशिकेच्या शरीराला काही शांतता नव्हती. तिच्या छातीत कळा येत होत्या. ती वारंवार पाय हलवत होती, जणू त्या वेदनांचा मार्ग शोधत होती. आईने तिचा हात पकडून म्हणाली, अंशू, सांभाळ, आई आहे ना. तेवढ्यात अंशिकाने हळूच डोळे उघडले आणि विचारलं, आई, मी काही चुकीचं केलं का? आई कोसळली. तिचे डोळे पाण्याने भरले, ओठ थरथरले. नाही ग बाळा, काहीही चुकीचं नाही. तू देवासारखी चांगली आहेस, काहीही नाही. पण अंतर्मनात आईची आत्मा किंचाळत होता.
माझ्या बाळाला हे कोण करत आहे? ऑटोमध्ये बसलेल्या एका माणसाने पाणी दिलं. अंशिकाने प्रयत्न करून एक घोट घेतला, पण अचानक तिचा श्वासच अडकला. ती आईच्या हाताला जोराने पकडून बसली आणि तिच्या शरीरात कंपथर कापत होता. आई घाबरून ऑटो चालकाला ओरडली, "भाऊ, झपाट्यानं चालवा, मुलगी श्वास घेत नाहीये." ऑटोच्या आवाजापेक्षा आईच्या किंकाळ्या जास्त मोठ्या होत्या. त्या ऑटोच्या प्रत्येक धक्क्यासोबत अंशिकाचा श्वास तुटत चालला होता. जणू तिचा छोटासा देह प्रत्येक क्षणाला मृत्यूशी झुंज देत होता. आई फक्त एकच प्रार्थना करत होती, देवा, माझ्या बाळाला वाचव, तिच्या जागी मला घे. ऑटो थेट आस्था हॉस्पिटलच्या समोर थांबली. दरवाजा उघडायच्या आधीच आईने अंशिकाला उचललं. जणू तिच्या हातात ओझं नव्हतं, तर तिचा श्वास, तिचं जग, तिचा जीव होता. "डॉक्टर, डॉक्टर, माझ्या मुलीला पहा, श्वास घेत नाहीये." आई ओरडतच आत धावली. नर्सेस धावल्या. अंशिकेला स्ट्रेचरवर टाकलं गेलं. आईचे हात सुटत नव्हते. काळजीने थरथरलेली आईची पकड कुणालाही तोडावी लागत होती. नर्स म्हणाली, "मॅडम, तिच्या छातीला जागा द्या, तिला आत नेऊ द्या." आईने रडतच हात सोडले, पण तिचा जीव मात्र आत स्ट्रेचरवर अडकून राहिला. डॉक्टरांनी लगेच ऑक्सिजन मास्क लावला. नर्सेस इंजेक्शन तयार करू लागल्या. मशिनांचे आवाज कानी पडत, बीप बीप बीप. अंशिकाचा श्वास टेकला होता. कधी चालू कधी थांबणारा. डॉक्टर गंभीर चेहऱ्याने म्हणाले, "तिच्या शरीराला खूप ताण दिला गेला आहे. स्नायूंचा शॉक आहे आणि दम लागतोय. तिला स्थिर करावं लागेल." आईला अर्थही समजत नव्हता. तिला फक्त तिच्या मुलीचा पांढरा अनोळखी चेहरा दिसत होता. आई स्ट्रेचरला जवळ बसली. तिच्या हातात अंशिकाचे लहान बोट. "अंशू, आई इथेच आहे गं. तू डोळे उघड. मी काही बोलणार नाही. तू थोडं पाणी प्यायलं, मला बघ फक्त." पण अंशिकाचे डोळे फक्त अर्धे उघडे होत होते. तिच्या डोळ्यात वेदना, घाबरलेपणा आणि थकवा. जणू ती लढत होती, पण तिचा देह साथ देत नव्हता. बाबांना फोन कधी गेला, कसे आले त्यांनाही आठवणार नाही. ते हॉस्पिटलमध्ये येताच आई कोसळली. "बघा ना, आपल्या बाळाला काहीतरी करा, तिला काहीतरी करा." बाबांनी अंशिकाचा चेहरा हातात घेतला. त्यांचे हात थरथरत होते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. "अंशिका बाळा, बाबा आलाय गं. तू फक्त डोळे उघड. बाबा आहे ना?" त्यांचा आवाज मोडत मोडत बाहेर येत होता. डॉक्टरांनी इंजेक्शन दिले. सलाईन लावले. ऑक्सिजन वाढवलं. "पल्स लो आहे, श्वास अनस्टेबल, सीपीआर तयार ठेवा," डॉक्टरांनी घोषित केलं. नर्स म्हणाली, "सर, तिचं शरीर शॉकमधून रिकव्हर होत नाही." आईचे कानातले आवाज धूसर होत होते.
धूसर होत होते. तिला डॉक्टर काय म्हणत होते तेच ऐकू येत नव्हतं. तिला फक्त तिच्या बाळाच्या छातीचा उठता बसता श्वास दिसत होता. अचानक अंशिकेने डोळे उघडले. खूप हळू, पण उघडले. आई धावत तिच्याजवळ आली. "अंशू, अंशू गं माझं बाळ." अंशिकेने आईकडे पाहिलं. अगदी थकलेल्या, वेदनेने दमलेल्या नजरेने तिने हळूच हात वर केला. आईच्या चेहऱ्यावर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण हात हवेतच थरथरत थांबला. ती फक्त कुजबुजली, "आई, श्वास होत नाही." आईने तिचा चेहरा धरला. बाबा तिच्या पायाशी बसले आणि अंशिकेचा श्वास क्षणोक्षणाला मंद होत गेला. मशिनांचा पिपपिप हळूहळू मंद होत गेला. डॉक्टरांचे हात वेगाने हलत होते. आईबाबांचे हात अंशिकाला धरून थरथरत होते आणि त्या खोलीत एक अशी शांतता पसरली, जी कोणत्याही पालकाला आयुष्यभर विसरण्याची ताकद नसते. रुग्णालयात डॉक्टर धडपडत होत धडपड करत होते. आई बाबा अंशिकाचे हात घट्ट धरून बसले होते. पण काही क्षणांनी मशिनांचा आवाज लांबट झाला. बी डॉक्टरांनी हळूच मास्क काढला. डोळे खाली केले. "आम्ही प्रयत्न केले, पण मुलगी वाचली नाही." आईच्या हातातून अंशिकेचा हात निसटला. बाबा जागीच बसून रडू लागले. एक बाप जो कधीच दुखला नव्हता, आज पूर्णपणे मोडून पडला. बाहेर जमलेले नातेवाईक, लोक, सगळीकडे एकच वाक्य, उशिरासाठी दिलेल्या शिक्षेने मुलगी गेली. गावात संताप उसळला. शाळा बंद केली गेली. लोक रडत होते, चिडले होते आणि अंशिकाचं घर तिच्या हसण्याशिवाय कायमचं रिकामं झालं. आईबाबांनी शेवटचं एकच वाक्य म्हणलं, "आपलं बाळ वेळेवर यायचं घाबरली होती आणि त्या घाबरण्याने तिचं आयुष्यच गेलं." विद्यार्थ्यांना अशा प्रकारे शिक्षा करणं चुकीचं आहे. हे शिक्षण हक्क कायद्याचं उल्लंघन आहे. मुलांना अशी शिक्षा करता येत नाही. पालकांचं म्हणणं आहे की उठाबशा काढायला लावल्याने मृत्यू झालेला आहे. मृत्यूचं कारण मी स्पष्ट करू शकत नाही, परंतु शाळेची चौकशी आम्ही सुरू केली आहे, असं त्यांनी म्हटलं. शिक्षण हक्क कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी शाळेवर कारवाई करणार असून शिक्षा करणाऱ्या शिक्षिकेवरही तात्काळ कारवाई करणार असल्याचं शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला या न्यूजबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.